श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. देव म्हणत आहेत, प्रेमळ बाळा, आज मी तुझ्या समोर माझा दैवी संदेश आणलेला आहे. ज्या भक्तांपुढे माझा हा संदेश आला ते भक्त भाग्यशाली आहेत. त्यामुळे आजच्या या संदेशाला पूर्णपणे दुर्लक्ष करू नका किंवा या संदेशाला अर्ध्यातूनच अर्ध्यातूनच पाहून दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका. प्रेमळ भक्ता, तुझ्याकडे आज जितका वेळ शिल्लक आहे तितका वेळ माझा संदेश ऐकण्यासाठी दे. भाग्यवंत ठरशील. जर तुम्हाला मामांच्या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेमळ भक्का भक्तांनो, आज देव तुम्हाला म्हणत आहेत, समुद्रमध्ये म म्हणजे स्मशानभूमी, तहान भागवण्याचे भांडे आणि मानवी मन, गरिबी माणसाचा धिक्कार असो आणि दुपटी माणसाचे मत कधीच घेऊ नका. जर तुमच्याकडे पैसा असेल तर तुझी पूर्णपणे तुमची अक्षमता कोणीही पाहू शक शकत नाही आणि तुमच्याकडे असेल तर गरिबीनंतर तुमची क्षमता कोणीही पाहू शकत नाही. तुमची ती गोष्ट आहे जी कोणीही पाहू शकत नाही. आणि जसे थोडेचे थोडेसे औषध भयंकर रोग शांत करते तसे दुर्लक्ष करू नका. अशी छोटीशी आठवण अनेक संकटे, दुःख नष्ट करू शकेल. चांगले असो वा वाईट, गोष्टी नक्की बदलतात. चांगल्या काळात असं काही करू नका की लोक तुम्हाला वाईट काळात सोडून जातील. काही उणीवानी वाही महत्त्वाच्या असतात. तुम्ही माणूस असाल तर माणूस दिसणंही महत्त्वाचं आहे. तुमच्यामुळे तुम्ही आनंदी आहात ही एक गोष्ट आहे. आनंदी राहणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. ती म्हणजे देव जर तुम्हाला कोणी दुखी केले तर वाईट वाटून घेऊ नका, कारण ज्या झाडाला गोड फळे लागतात त्या झाडावर लोक जास्तीत जास्त दगड फेकतात. जन्माला आले किल्लीशिवाय कुलूप नसते. जर त्यांनी निर्माण केले तर तरीही तो देवच आहे. तो असा प्रश्न का निर्माण करेल ज्याचे कोणतेही समाधान नाही. मौन राहणे ही साधना आहे आणि समजू समजूतदारपणे बोलणे ही एक कला आहे. तुम्ही कोणत्या परिस्थितीत जगत आहात याची कोणालाच पर्वा नाही. तुम्हाला स्वतःलाच तुमची परिस्थिती बदलावी लागेल.
स्वतःलाच इतके खंबीर बनवायचे वचन दे की जगातील कोणतीही गोष्ट तुझे मन शांती पूर्णपणे बिघडू शकणार नाही. जेव्हा कोणाच्या आयुष्यात तुझ्या जागी दुसरी कोणी येते तेव्हा तुझी तू मागे हटणे चांगले असते. असे घडते अनेकदा. तीच नाती जी माणसाला कंटाळतात तीच नाती शांतता आहे. जर तुम्ही दुःखावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही नेहमी दुःखी असाल. जर तुम्ही आनंदावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही आनंदी व्हाल. तुम्ही ज्यावर लक्ष केंद्रित कराल ती गोष्ट लगेच सक्रिय होऊन तुमच्या जीवनात प्रवेश करू लागेल. हा निसर्गाचा नियम आहे. जे तुमच्या हृदयातून दिले जाते हाताने नाही. जे हृदयातून सांगितले जाते ते शब्दांनी नाही. काळजी करू नका, कारण ज्याने तुम्हाला या जगात पाठवले आहे त्याला तुमची जास्त काळजी आहे. नातेसंबंधाचा फक्त वेळच नाही तर समज समजही लागते. देव म्हणतात की तू या जगात कोणाला गमावण्याच्या भीतीने जगत आहे. जेव्हा या जगात तुझे कोण काहीच नाही. काळजी करणे थांबव आणि पूर्णपणे माझ्यावर तुझी चिंता लोटून दे. प्रेमळ बाळा, आयुष्यात ज्या गोष्टीसाठी तू धडपडला आहेस ती गोष्ट तुला निश्चित स्वरूपात प्राप्त होईल. फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि प्रत्येक पाऊल पूर्णत्व पुढे टाकत चल. जर तुला माझ्या दैवी शक्तीवर व योजनांवर विश्वास असल्यास आत्ताच कमेंटमध्ये म्हण, होय देवा, मला तुमच्या दैवी शक्तींवर व पूर्णपणे तुमच्यावर विश्वास आहे, असं टाईप कर. देव म्हणतात, चलायला शिका, चित खूप मेहनत करा. पूर्णपणे माझ्या प्रेमळ भक्तांनो, नेहमी तुमच्या प्रियजनांशी जोडलेले राहा, कारण फक्त विविधतेतच एकता आहे. देव म्हणतात की स्वप्ने खरे नसतात. झोपताना जी स्वप्ने दिसतात ती फक्त त्यांच्यासाठी खरे असतात ज्यासाठी तुम्ही झोपणे थांबवता. झोप लहानपणी घ्याय यायची, आता फक्त थकून झोप ये झोप येते. क्षण स्वतःच येईल. प्रयत्न करून बघ तर एकदा. पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी भविष्य हाताळू शकत नाही. म्हणून वर्तमानाचा आनंद घेणे हा जीवनाचा खरा आनंद आहे. जर तुम्ही चव सोडली तर शरीराला फायदा होईल आणि जर तुम्ही वाद सोडला तर नात्याचा फायदा होईल. तसेच आवश्यक काळजी सोडून दे, आयुष्याला फायदा दे, प्रत्येक नात्याला वेळ दे हवा, कारण कोणास ठाऊक तुझ्याकडे वेळ असेल पण नातं नसेल. तू प्रत्येक प्रयत्न करत आहेस, त्या प्रयत्नात मी तुझ्यासोबत उभा आहे. माझ्यावर कोणीही रागावू नका माझ्या प्रियजनांनो. माझ्या तुमच्या आयुष्यात मी काहीतरी करणार आहे. कोणी तुमची स्तुती केली तर लगेच नाचू नका. लक्षात ठेवा, स्तुतीच्या पुलाखालून अर्धाची अर्थाची नदी वाहत वाहत असते. जीवनात समस्या आल्याशिवाय पूर्णपणे माणसाला जीवन काय आहे लक्षात येत नाही. कोणत्याही कारणास्तव त्यांचे येणे हे एक लक्षण आहे की तुम्हाला तुम्ही जीवनात काहीतरी बदलायचे आहे. जीवनातील सर्व चांगली गोष्टी ती आहे, ठराविक वयानंतर ते कायमचे चालणार नाही. दिवस चांगला असो किंवा वाईट, दोन्ही निघून जातात हे प्रत्येकाला समजले आहे. आयुष्यात काही अध्याय असे असतात जे आज नाही तर उद्या बंद करावे लागतात. मग जे आज तुम्हा तुमच्यासाठी नाही त्यांना जबरदस्तीने धरून काय उपयोग? आयुष्यभर एकटे राहणे पण जबरदस्तीने नातं टिकवण्याचा हट्ट करू नका. आजकाल लोक लवकरच असं विचारतील, तू आमच्यासाठी काय केलेस? माणूस कितीही वाईट असला तरी त्याच्यात नेहमी काही ना काही चांगले गुण असतातच. तुम्ही कसे आहात असे विचारून तुमची प्रकृती कशी सुधारेल? या गर्दीच्या ठिकाणी राहिल्याचे समाधान मिळते. जगात कोणी तुमचे आहे का? वाईट मानसिकतेच्या लोकांना नुसते समजावून सांगता आले असते तर देव पूर्णपणे कोणाला शिक्षा देवानी केली नसते. नाते काही आणि कसेही असो ते असेच जपावे. नात्यांची किंमत आयुष्यभर गमावू नको. आयुष्याची प्रत्येक सोनेरी मोरावर आठवणी राहू दे, जिभेवर हास्याचे स्मित असू दे. स्वतः पूर्णपणे दुःखी होऊ नकोस आणि दुसऱ्याला दुःखी पूर्णपणे होऊ देऊ नकोस. चार ठिकाणी जग कधीच भरत नाही. प्रेमळ भक्ता, चिंता करू नको, मी प्रत्येक अडचणीत तुला साथ देत आहे. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. जर तुमचा देवांच्या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा हा मामांचा संदेश इतर मामांच्या भक्तांकडे जल्दी जल्दी शेअर करा. विश्वास ठेवा, देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. मामा तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाहीत. फक्त मामांवर विश्वास ठेवा. मामा म्हणतात, जो भक्त पकडतो माझा हात त्याला केव्हाच मी कोणाचे पाय पकडण्याची वेळ येऊ देत नाही. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. जर तुमचा देवांच्या प्रत्येक शक्तीवरती विश्वास असल्यास आत्ताच या व्हिडिओला लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. माझा हात विश्वासाने धर आणि पुढे चालत राहा. जो माझा हात सोडेल त्याला पूर्णपणे पूर्णपणे आनंद प्राप्त जल्दी होऊ शकणार नाही. त्यामुळे माझा हात धर. योग्य त्या क्षेत्रात मी तुला घेऊन जाईल. होय, मी तुला कोणत्याही क्षणी आनंदी करण्याचा प्रयत्न करतोय, कारण तू आज पूर्णपणे दुःखी आहेस, कारण तुझी परिस्थिती ठीक नाही. होय प्रेमळ भक्ता, मला ते संपूर्ण काही ठाऊक आहे जी तुझ्या जीवनात घडली आहे.
त्यामुळे चिंता करणं थांबवा आणि देवांच्या प्रत्येक शक्तींवर व योजनांवर पूर्णपणे अटूट विश्वास ठेवा. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, मामा तुम्हाला कधी एकटे सोडणार नाहीत. जो पकडतो मामांचा हात त्याला केव्हाच मामा कोणाचे पाय पकडण्याची वेळ येऊ देत नाहीत. त्यामुळे मामांवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. प्रत्येक काळी, प्रत्येक अडचणीत देव तुम्हाला साथ देतील. फक्त देवांच्या प्रत्येक शक्तींवर व योजनांवर विश्वास ठेवा. जो व्यक्ती देवांच्या शक्तींवर व योजनांवर विश्वास ठेवतो तो व्यक्ती आयुष्यात कधीच दुःखी राहत नाही. म्हणून मामांच्या प्रत्येक शक्तींवर व योजनांवर विश्वास ठेवण्यासाठी भर द्या. जर तुमचा मामांच्या शक्तींवर विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश पुढे काही वेळ मिनिट ऐकण्यासाठी वेळ द्या आणि आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेमळ भक्तांनो, मामांवर विश्वास ठेवा. मामा प्रत्यक्ष आपल्या भक्तांच्या खंबीरपणे पाठीशी उभे असतात. त्यामुळे मामांवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. जर तुम्हाला देवांचा आजचा हा संदेश पाहण्यासाठी वेळ असेल तर निश्चितपणे आज वेळ काढून मामांचा हा संदेश ऐका. देव म्हणतात, हा संदेश तुझ्यासमोर आला आहे कारण तुझ्यासाठी ही एक गोष्ट जाणून घेणे फार महत्त्वपूर्ण आहे. एकदा तुला ते कळाले की तुला खात्री होईल की तू ही गोष्ट आजपर्यंत ऐकली नव्हती. प्रेमळ भक्ता, आयु आयुष्याला एक खोल रहस्य म्हणून घे. व्यर्थ त्याची काळजी करू नकोस, कारण काय होईल, काय होणार आहे यावर तुझे नियंत्रण नाही. काही घडले तर फक्त वेळ आहे आणि वेळ पुढे सरकते. ही काळाची बाब आहे. ते वेळेवर आणि माझ्यावर सोड आणि फक्त तुला आठवते आठवते की भविष्यात येणाऱ्या शंका तुला आठवत नाहीत आणि स्वतःला तू दुखू दुखी ठेवण्याऐवजी तू स्वतःला आनंदी ठेवल्या ठेवायला शिकशील. तुझ्या आत्म्याला अशा स्थितीत अडकवायला शिक. उद्या तू यातून बाहेर पडशील. घडलेल्या वेळेचा पश्चाताप करणं करणं थांबव. त्यावेळी तू जे केले असते त्याबद्दल पश्चाताप करू नको, कारण मला तेच घडाय पूर्णपणे घडायचे आहे. तुझ्या हातात काही असेल तर ते फक्त कृती आहे आणि तू त्यावर लक्ष केंद्रित कर. म्हणजे फक्त शहाणा माणूस असतो फक्त माणूस काय करतो याकडे लक्ष देतो. मला तुला एक गोष्ट विचारायची आहे. तुला कधी वाटले आहे की तुझे पालक तुला पूर्णपणे रागवतात याची जाणीव ठेव, पण तू जे पालक बनला ते त्यांचे पालक आहेत. तू पूर्णपणे आता काळजी करू नको. तू प्रे प्रत्येक काळात माझी आठवण काढ, मी तुला नक्की प्रत्येक काळात साथ देईल. प्रेमळ भक्तांनो, जर तुम्हाला मामांचा संदेश ऐकण्यासाठी वेळ असेल तर निश्चित आज वेळ काढून संदेश ऐका. मामा म्हणतात, भविष्यात कोणत्याही अडचणींना सा सामोरे जावे लागू नये, त्याच्यासाठी जीवनात कोणतीही समस्या उदू उदू नये याचा प्रश्न निर्माण होऊ नये. तू त्यांच्या चांगुलपणाबद्दल त्यांना फटकारले. त्याचप्रमाणे जेव्हा तू मार्गापासून थोडेसेही विचलित झालास किंवा एखाद्याने एखाद्याने चूक केली तर मी तुला फक्त तुझ्याच भल्यासाठी फटकारतो. मी शिकवण्यासाठी तुझ्या आयुष्यात अडचणी निर्माण करतो हे सांगायला तयार आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, तू धडा घे तरच तुला समजेल की भविष्यात तुला पूर्णपणे तुझ्या आयुष्यात चांगले कामे तुला करावे लागतील. मी तुला त्याच वाटेने चालवायचे ठरवले आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, त्या वाटेवर तुझे एकच चांगले दडले आहे आणि तुझ्या जीवनाला आनंद तेव्हाच मिळेल जेव्हा तू अशा मार्गावर चालशील जे फक्त तुझ्यासाठी चांगले असते. कारण प्रेमळ भक्ता, जर तू पूर्णपणे पुढे चालत राहा, कारण पुढे चालत राहणे हे तुझे कर्तव्य आहे. त्यामुळे मागे फिरू नको, फक्त पुढे चालण्याचे कार्य कर. जर तुला ते जमत नसेल तर विश्वास ठेव, मी तुला नक्की आयुष्यात मोठ्या संधी उपलब्ध करून देईल. प्रेमळ भक्तांनो, आजचा देवांच्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. देव आज तुम्हाला काहीतरी तुमच्या आयुष्याबद्दल गुप्त गोष्टी सांगायला आले आहेत. होय, त्याच गोष्टी ज्या गोष्टी तुम्ही केव्हा ऐकला नसाल आणि तुम्हाला त्या माहीत देखील नसतील, त्याच गोष्टी देव तुम्हाला सांगण्याकरिता आले आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने वाटते की कदाचित तुमचा उद्या चांगला जाईल, पण तुमच्या परिस्थितीत सर्व काही तुमच्या विचाराच्या विरुद्ध घडत आहे. त्यामुळे प्रेमळ भक्तांनो, तुम्ही तुमच्या जीवनावर खूप नाराज झाला आहात आणि निराश झाला आहात. त्याचा परिणाम तुमच्या जीवनावरही झाला आहे. प्रेमळ भक्ता, कारण आता तू माझ्या प्रेमळ भक्ता, तू पूर्वीसारखा राहिला नाहीस. तू तुझ्या आयुष्यात जसे आनंदाने जगत होता तसे आता काहीच नाही. आता तू फक्त पुन्हा विचार करत राहतो की मी काय करावे जेणेकरून माझ्या सर्व समस्या आणि परिस्थिती सुधारल्या जातील, जेणेकरून मी माझ्या आयुष्यात काही बदल घडवू घडवून आणू शकेल किंवा माझी वेळ देखील बदलेल किंवा माझ्या सर्व मोठ्या इच्छा पूर्ण होतील. पर प्रेमळ भक्ता, सध्या कोणतीही परिस्थिती तुझ्या पाठीशी नाही, पण तरीही मी तुझ्या पाठीशी आहे. अजिबात हार मानू नको. तू तुझे काम करण्याचा सतत प्रयत्न करत राहा, कारण तुझ्या प्रेमळ भक्ता तुझ्या तुझ्या इच्छा आणि स्वप्ने खूप मोठी आहेत. आणि प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्यक्षात पूर्णपणे मोठे बदल घडवून आणायचे आहेत. तुम्ही तुमचं आयुष्य फार सुंदर बनवण्यात व्यस्त राहा. प्रेमळ भक्तांनो, हो मला माहिती आहे की तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय हवं तसं काही घडत नाहीये आणि बदल न झाल्यामुळे पुन्हा पुन्हा प्रयत्न करायला तुम्ही घाबरत आहात. तुम्ही प्रयत्न करा, पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास ठेवा, कारण भक्तांनो, जे प्रयत्न करतात ते कधीही हार मानत न मानत नसतात. त्यामुळे तुम्ही देखील प्रयत्न करतात, त्यामुळे हार मानू नका. तुझ्या सर्व इच्छा आणि पूर्णपणे नक्कीच पूर्ण होतील, परंतु भक्ता त्यासाठी तुला प्रयत्न करावे लागतील. माझ्यावर विश्वास ठेव माझ्या प्रेमळ भक्ता, यावेळेस तुला तुझ्या आयुष्यात हवा असलेला प्रत्येक आनंद मिळेल. प्रेमळ भक्ता, तू फक्त तुझे काम करत राहा, कारण तुझ्या नशिबालाही तेच हवे आहे. तुला तुझं काम सुरू करायचं असेल तर मग तू कशाची वाट पाहतो? आजपासूनच कामाला सुरुवात कर, कारण उज्ज्वल भविष्य तुझी वाट पाहत आहे. माझे आशीर्वाद तुझ्यावर कायम राहतील, कारण माझे प्रेमळ भक्ता मी तुझ्यावर विश्वास ठेवून आहे. मी वरील दे दयाचा माझा पूर्ण दृष्टिकोन कायम ठेवतो. जर तुम तुम्हालाही माझ्या आजच्या संदेशाबद्दल काही शंका असतील तर कृपया या संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. विश्वास ठेव माझ्यावर, मी तुझा मामा तुला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करीत आहे. त्यामुळे माझा हात धरला आहेस तर आता तो सोडू नको. ज्या गोष्टी अशक्य तुला वाटत आहेत त्या गोष्टी तुला ते शक्य वाटतील. त्यासाठी तुला पुढे चालत राहणं हे एक कार्य करायचे आहे. मामा म्हणतात, तुझ्या नशिबात जे काही लिहिले आहे ते मी करू शकतो. सुख कितीही मोठे असो वा दुःख कितीही मोठे असो, मी तुझ्या नशिबात फार पूर्वीच ते लिहिले आहे. तुला जे हवे आहे किंवा जे काही हवे आहे ते मी तुझ्यासाठी तेव्हाच लिहिले आहे. तुझ्या नशिबात मी पूर्णपणे लिहून ठेवले आहे, ते बदलण्याचा प्रयत्न करू शकत नाही. प्रेमळ भक्ता, तुझ्या नशिबात जे लिहिले आहे ते किती मोठे असो किंवा किती मोठे दुःखी असो, मीच ते लिहिले आहे. तुझ्या नशिबात सगळं काही मी लिहिलं आहे. प्रेमळ भक्ता, तुला काय हो होणार तेच मी तुझ्या नशिबात लिहिलं आहे.
प्रेमळ भक्ता, तू ज्या काळातून जात आहेस त्या काळात तू स्वतःला खूप दुःखी आणि अडचणीत आणला आहेस. म्हणजे का प्रेमळ भक्ता, तुला तुझ्या आयुष्यात खूप काही करायचं आहे. मी पण बरे व्हावे अशी तुझी इच्छा आहे. तुझ्या सर्व इच्छा आणि स्वप्न पूर्ण व्हावीत. पण प्रेमळ भक्त, सध्या तुझी परिस्थिती अशी चालली आहे की तू आहेस तुझे जीवन बदलण्याचा बदलायचा आणि तुझ्या सर्व समस्यांपासून मुक्त होण्याचा प्रयत्न करीत आहेस. माझ्या प्रिय भक्ता, तू सतत प्रयत्न करत आहे. तुझ्या आयुष्यात आनंद सदैव राहू दे. तुझ्या आयुष्यात नेहमीच यश मिळो. त्या सर्व विचारांसाठी आणि तुझ्या पूर्णपणे शुभेच्छांसाठी सदस्यता घे. आत्ता चॅनल सबस्क्राईब कर, व्हिडिओला लाईक कर आणि कमेंटमध्ये टाईप कर, होय देवा, मला तुमच्यावर विश्वास आहे. तुला तुझ्या जीवनाशी संबंधित असे प्रतिकात्मक संदेश पुरवत पुरवत राहील मी. प्रेमळ भक्ता, जर तुलाही माझ्या पूर्णपणे माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच दोनशे वीस हा लकी नंबर कमेंटमध्ये लिहून टाक. तुझ्यासोबत सर्व काही तुझ्या विचार आणि इच्छेच्या विरुद्ध घडत आहे. पण प्रेमळ भक्ता, तू तुझ्या सर्व समस्या संपवण्याचे तू उपाय वारंवार शोधत राहतो. पण प्रेमळ भक्ता, तुझ्यावर अजूनही वेळ जात आहे की तुला काहीच मिळणार नाही, समजत नाही. कारण प्रेमळ भक्ता, तुला आयुष्यातील सर्व प्रकारच्या गोष्टींमध्ये तू गुंतलेला असतो. समस्यांवर उपाय तुझ्या हातात नाही, पण त्या सर्व समस्या कमी करण्यासाठी तू नक्कीच काम करू शकतो. सध्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्याचे चक्र काहीसे वेगळे होत आहे की भविष्यात तुझी परिस्थिती तुझ्या इच्छेनुसार व्हावी असे तुला वाटते, पण सध्या तुझी परिस्थिती तुझ्या इच्छे प्रमाणे अजिबात नाही. तुझी परिस्थिती पूर्णत्व खराब चालू आहे. तुझी परिस्थिती कशी होणार हे मला ठाऊक आहे. त्यामुळे आता तुझी चिंता माझ्यावर सोपव आणि प्रत्येक क्षेत्रात काम करत चल. होय प्रेमळ भक्तांनो, देव आज तुमच्या समोर आले आहेत. तुम्हाला काहीतरी नवीन संदेश देण्याकरिता देव आले आहेत. देव म्हणतात, कधीच हार मानू नको, कधीच निराश होऊ नको, कारण मी तुझ्या सोबत आहे. विश्वास ठेव. ज्यांना आपलं ध्येय माहीत आहे ते लोक काय बोलतात याकडे फारसं लक्ष देत नाहीत आणि सतत त्यांच्या कामात पूर्णपणे मग्न राहतात. त्यांचे कार्य आणि त्यांचे ध्येय सध्या साध्य करण्यासाठी ते पूर्णत्व प्रयत्न करतात. खूप मेहनत करावी लागते. तू पूर्णपणे चिंता करत आहेस आणि त्यामध्ये वेळ घालत आहेस. लक्षात ठेव, यश मिळवण्यासाठी फार मेहनत घ्यावी लागते, तेव्हाच यश मिळत असते, अन्यथा यश मिळत नसते. त्यामुळे आत्ताच प्रयत्न कर आणि पुढे चालत राहा. देव म्हणतात, वाईट आहे, कारण तेथे चांगले आहे. लोक गप्प असतात. ते म्हणतात संयमाचे फळ गोड असते, पण त्या फळाला काय व्यर्थ आहे जे माणसाला तुटून विखुरते. स्वतःवर विश्वास ठेव. पक्ष्यांनाही न न नकाशे नसतात, तरीही ते त्यांचा मार्ग शोधतात. त्यांना तरी कुठे वाटा ठाऊक असतात? तरी ते स्वतःवर, स्वतःच्या पंखावर विश्वास ठेवून पुढे चालत राहतात, कारण त्यांना पुढील मार्ग मी दाखवत असतो. एक विश्वास ठेव, पुढील जर तू पाऊल स्वतःहून टाकणार नाहीस तर मी तुला कसं मदत करू शकेल? त्यामुळे आता तुझ्या जिद्दीने पुढे पाऊल टाक. कधी कधी हा विचार तुला कमजोर बनवतो. तू एकटे आहेस याची काळजी करू नको, परंतु तू एकटे पुरेसे आहेस असा विचार करून नेहमी ठाम राहा. तू आनंदी आहेस की नाही लोकांना काही फरक पडत नाही. तू ज्यांना आनंदी ठेवतो की नाही हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे किंवा नाही. ते तुझ्या पाठीमागे बोलतात याचा सरळ अर्थ असा आहे की तू त्यांच्यापेक्षा दोन पावले पुढे आहेस. तुझ्याकडे जे नाही त्याची चिंता करणे सोडून दिल्यावरच तू जे काही आहे त्याचा आनंद घेऊ शकतो. यशस्वी होण्यासाठी तुला आवश्यक आहे पुढे जाणे आणि लोकांना मागे टाकणे. जेव्हा तू यशस्वी व्हायला सुरुवात करतो तेव्हा ते येतात. अर्थाशिवाय कोणी तुझा आदर करत नाही, म्हणून स्वतःला इतकं यशस्वी कर की लोक तुझा अर्थ नसतानाही आदर करतील. जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती तो आहे जो प्रत्येकाला मदत करतो आणि तो केव्हा केव्हाही कोणत्याही अडचणीत, कसल्याही फ परिस्थितीत थांबत नाही. फसवणूक होऊ नये होऊनी माणसे ज्या दिवशी आप तुझे मन पूर्णपणे आटवू लागते आणि त्यात रस घेऊ लागते त्या दिवशी तुला त्रास पूर्णपणे येत असतो. प्रेमळ भक्ता, प्रत्येकजण चांगला आहे असे मानणे थांबव, कारण ते लोक आतून जे वरून दिसत आहे ते नाही. खरा मोठा माणूस तोच असतो. भेटल्यावर कोणालाही लहान वाटू नये. तुला एखाद्या व्यक्तीची ओळख पटवायची असेल तर दिसण्यावरून पूर्णपणे नाही, चरित्र्याने कर. कारण अनेकदा सोने ती लोखंडी तिजोरीत ठेवले जाते. फक्त त्या व्यक्तीला तुझ्यावर टीका करण्याचा अधिकार आहे ज्याला टीका करण्याबरोबरच मदत करण्याची भावना आहे. हृदय दुखवल्यावर अश्रू येऊ शकतात. त्यांनी कधीही कोणाला दुखवण्यासाठी बाहेर पडू नये. तुझ्या लोकांना नाही कर्म परत येते. आजच्या जन्मात कोणीही आपले नसते. लोक आपले असतात तोपर्यंतच त्यांना काही स्वारस्य असते. त्यांची नसणे सन्मान झाले तर आपले मन झालेले बरे. कोणाला काही सांगण्यापूर्वी एकदा विचार कर. कसे हेच शब्द तुला सांगितले तर तुला वाट वाटेल का जेव्हा तुला असे वाटते की कोणीही तुझे नाही, जेव्हा आकाशाकडे बघतो जे काही आहे ते नेहमीच तुझे होते. नेहमी लक्षात ठेव, देव जे काही सध्या करत आहे ते तुझ्यासाठी करत आहे. त्यामुळे देवांच्या शक्तींवर विश्वास ठेव. देवांची शक्ती फार मोठी आहे. देव प्रत्यक्ष तुझे आयुष्य चांगले घडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मामांच्या शक्तींवर विश्वास असल्यास पुढे चालत राहा आणि मामांवर विश्वास ठेवत राहा. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, देव प्रत्यक्ष तुम्हाला साथ देत आहेत. केव्हाही देव तुमची साथ सोडणार नाही. देव सांगतात, इतकं पूर्णपणे नाराज होऊ नको, विश्वास ठेव, मी तुला एकटा सोडणारा देव नाही. एवढं पण नाराज दुखी होणं सोड, निराश होणं सोड आणि माझ्या शक्तीवर विश्वास, माझ्यावर विश्वास असू दे. मी तुला केव्हा निराश करणार नाही, केव्हाही मी तुझी साथ सोडणार नाही. प्रेमळ भक्ता, आयुष्यात जे काही सध्या तुझ्यासोबत घडत आहे ते फक्त तुला दिसत आहे, मात्र पुढील येणारा काळ तुझा किती चांगला आहे ते तुला दिसत नाही. विश्वास ठेव, येणारा काळ फार चांगला आहे, त्यामुळे त्यावर विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. तुला यापुढे कसलीही चिंता होणार नाही. तुझ्या आयुष्यात फार घड पूर्णपणे बदल घडतील, ज्यासाठी तुला तयार व्हावेच लागेल, याशिवाय पर्याय नाही. प्रेमळ भक्तांनो, आजचा मामांचा देवी संदेश जर तुम्ही पूर्ण ऐकण्यासाठी वेळ दिला असाल तर आत्ताच कमेंट करा, होय आम्ही मामांचा संदेश ऐकण्यासाठी वेळ दिला आहे. पूर्ण संदेश पाहण्याबद्दल धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन व्हिडिओसह.